सिद्धिविनायक मंदिराचा जो प्रसाद आहे त्या संदर्भात एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. या प्रसादावर उंदीर बसले असल्याचं दिसून येत आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे, आपल्यासोबत मंदिराचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्याशीच आपण जाणून घेऊया. सर, एक व्हिडिओ व्हायरल होतोय, अतिशय जे आहे त्यावर उंदीर अक्षरशः बसलेले आहे प्रसादावर असं दिसून येतंय. नेमकं प्रकरण काय आहे, काय सांगणार याबद्दल?
मी आत्ताच तो व्हिडिओ पाहिला आणि त्या व्हिडिओमध्ये हे दिसतंय की प्लास्टिकच्या पिशवीमध्ये काहीतरी उंदीर बिंदीरची पिल्लं दिसत आहेत, बाजूला लाडू दिसत आहेत आणि ते आमचं जे ज्या पॉकेटमध्ये आम्ही ते लाडू बांधतो ते काही दिसत आहेत. लाखो लाडू हे दिवसभरामध्ये भक्तगण घेऊन जात आहेत आणि हे अतिशय शुद्ध प्रतीचे चांगले लाडू असतात. हे कोणीतरी आणून ठेवल्यासारखं दिसतंय. एक गोष्ट हे इथलंच आहे यावरती आमचा विश्वास नाही, कारण आमच्याकडची जी एकंदरीत लाडू ज्या ठिकाणी बनतात ते अतिशय स्वच्छ असं ठिकाण असतं. चार दिवसापूर्वी काही चॅनल त्या ठिकाणी आले, त्यांनी उलट स्तुती केली होती, अतिशय नीट आणि क्लीन हा सगळा परिसर आहे. आणि अशा प्रकारच्या घाणीच्या ठिकाणी असलेला हा जो व्हिडिओ दिसतोय हा मंदिराला आणि एकंदरीत कार्यपद्धतीला बदनाम करणार आहे. मला असं वाटतं हा व्हिडिओ आमच्याकडचा असूच शकत नाही. आणि अशा प्रकारची घाण, अशा प्रकारचं सगळं हे पिशवीमधनं कोण तिथे आणून ठेवेल? हा व्हिडिओ इथला नाही आणि म्हणून मला असं वाटतं याची पूर्ण चौकशी होण्याची गरज आहे. आमच्याकडे दिला जाणारा जो लाडू आहे त्याचं वापरलं जाणारं तूप असेल किंवा इतर ज्या वस्तू आम्ही वापरतो ह्या लॅबमध्ये टेस्ट करून आम्ही वापरतो. जे पाणी वापरतो ते सुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या लॅबमध्ये टेस्ट करून आम्ही वापरतो. एवढी आम्ही काळजी घेतो आणि त्यामुळे ह्याचा आपण जेवढा धिक्कार करू तेवढा कमीच आहे.
नक्कीच या संपूर्ण प्रकरणासंदर्भामध्ये काही चौकशी केली जाणार आहे का, किंवा C C T V footage असतील किंवा ती पिशवी आता तुम्ही म्हणाले कोणीतरी आणून ठेवलं अशा प्रकारचा प्रथमदर्शनी दिसून दिसून येत आहे, तर काय याच्यावर कारवाई केली जाणार मंदिराकडून?
आणून ठेवलं असं नाही म्हणणार, ते ठेव कोणीतरी त्याच्यामध्ये ठेवलेलं आणि फोटो काढला आहे, ते ठिकाण कुठल्या सांगता येणार नाही. आणि त्यासाठी आमच्याकडे जे C C T V footage आहेत त्याच्यामध्ये जर त्याच्यामध्ये तसं काही असेल तर आपण निश्चित त्याच्यावरती कारवाई करू आणि ह्या सुधारणा करण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच कुठेतरी जे आहे वारंवार षडयंत्र रचलं जात आहे का असा सवाल उपस्थित होतोय, यावर तुमचं नेमकं म्हणणं काय?
सिद्धिविनायक मंदिर परिसरासाठी महाराष्ट्र शासनाने जवळजवळ पाचशे कोटी रुपये दिले आणि या सगळ्या परिसराचा कायापालट होणार ही एक चांगली बातमी संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. गणेश भक्तांमध्ये एक आनंद आहे. मग काहीतरी निगेटिव्ह सोडायचं म्हणून निगेटिव्ह फेक करून हे काहीतरी केलं असावं अशा प्रकारचा आम्हाला संशय आहे.
नक्कीच व्हायरल होणारा व्हिडिओ जो आहे किंवा फोटो जो आहे यामागे कोणीतरी असल्याचा किंवा षडयंत्र रचल्याचं असं म्हणणं सदा सरवणकर यांचं आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.